नमस्कार मित्रांनो, आज आपण सरळसेवा परीक्षेला वारंवार विचारण्यात येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळीला शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा प्रश्नांचा सराव होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न 1, कलकत्ता येथे सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणी केली? उत्तर वॉरेन हेस्टिंग्ज यांनी. प्रश्न 2, शेतसारा महसूल गोळा करणे या कायमधारा पद्धतीचे जनक कोणास म्हणतात? उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. प्रश्न 3, प्रत्येक जिल्ह्यात सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस हे पद कोणी निर्माण केले? उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. प्रश्न 4, भारतात मुद्रण स्वातंत्र्याचा कायदा कोणी पास केला? उत्तर आहे चार्ल्स मेटकाफ. प्रश्न 5, रविवारी सरकारी कार्यालयात सुट्टी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात सुरू झाली? उत्तर आहे पहिला लॉर्ड हार्डिंग्ज. प्रश्न 6, भारतातील आधुनिक सुधारणेचे जनक कोणास म्हणतात? उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. प्रश्न 7, लॉर्ड डलहौसी यांनी भारतात टपाल व तार खाते कधी सुरू केले? उत्तर आहे 1854. प्रश्न 8, मुंबई प्रांतात रयतवारी व महालवारी पद्धत कोणी सुरू केली? उत्तर आहे लॉर्ड एल्फिन्स्टन. प्रश्न 9, 1857च्या उठावाची पार्श्वभूमी कोणाच्या काळात तयार झाली होती? उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. प्रश्न 10, इंडियन सिव्हिल सर्व्हिस ICS परीक्षा भारतात कोणी सुरू केली? उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग. मित्रांनो, डायरेक्ट उत्तर देण्यामागचे कारण हे आहे की तुम्ही कुठलाही वर्क करत असताना हे व्हिडिओ ऐकू पण शकता, त्यामुळे तुमचं इकडे तिकडे लक्ष न जाता अभ्यासाकडे लक्ष राहील. चला तर मग प्रश्न 11वा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात अस्पृश्यता संपवण्याची तरतूद आहे? कलम 17 मध्ये. प्रश्न 12, धन विधेयक हे धन विधेयक आहे की नाही याचा अंतिम निर्णय कोण देतो? तर याचं उत्तर आहे लोकसभा अध्यक्ष. प्रश्न 13, राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती लोकसभा विसर्जित करू शकतात? उत्तर आहे कलम 85 अंतर्गत. प्रश्न 14, राष्ट्रपतीवर महाभियोग चालवण्यासाठी किती दिवस अगोदर सूचना द्यावी लागते? तर याचं उत्तर आहे 14 दिवस अगोदर.
प्रश्न 15, राष्ट्रपती कोणत्या कलमानुसार निवडला जातो? तर उत्तर आहे अनुच्छेद 54. प्रश्न 16, विधान परिषदेच्या एकूण सदस्य संख्यापैकी किती सदस्य विधानसभेतून निवडले जातात? तर याचं उत्तर आहे 1/3 भाग. प्रश्न 17, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात मूलभूत कर्तव्याची चर्चा केली आहे? तर याचं उत्तर आहे अनुच्छेद 51A. प्रश्न 18, भारतीय राज्यघटनेचा एक भाग असलेला निर्देशक तत्वाचा स्रोत काय आहे? तर याचं उत्तर आहे आयर्लंडची राज्यघटना. मित्रांनो, पॉलिटी या विषयामध्ये जास्तीत जास्त कलमांवर आधारितच प्रश्न विचारले जातात, त्यामुळे कलमा जास्तीत जास्त पाठांतर करून ठेवा किंवा ते वारंवार वाचत चला. प्रश्न 19, संविधानाच्या कोणत्या कलमात घटना दुरुस्तीची प्रक्रिया दिली आहे? तर याचं उत्तर आहे कलम 368 मध्ये. प्रश्न 20, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार लोकसभेचा कार्यकाळ हा 6 वर्षावरून 5 वर्षापर्यंत कमी करण्यात आला? तर याचं उत्तर आहे 44व्या घटना दुरुस्तीनुसार. प्रश्न 21, कोणत्या समितीच्या शिफारशींच्या आधारे मूलभूत कर्तव्यांशी संबंधित तरतूद घटनेत समाविष्ट करण्यात आल्या आहेत? उत्तर आहे स्वर्णसिंह समिती. प्रश्न 22, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत आतापर्यंत किती वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे एकदाच फक्त. प्रश्न 23, सरकारिया आयोग कोणत्या विषयाशी संबंधित होता? तर याचे उत्तर आहे केंद्र राज्य संबंध. प्रश्न 24, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या दुरुस्तीद्वारे नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे 42व्या घटना दुरुस्तीनुसार. प्रश्न 25, पंचायती राज कायदा 1992 द्वारे घटनेत कोणते परिशिष्ट समावेश केले गेले आहे? तर उत्तर आहे 11वे परिशिष्ट. प्रश्न 26, पक्षांतर विरोधी कायद्याशी संबंधित घटनेतील कोणती दुरुस्ती आहे? तर आहे 52वी घटना दुरुस्ती 1985. मित्रांनो, सरळ सेवेचा अभ्यास करताना MPSCचे ग्रुप बी, ग्रुप सीचे पण GSचे पेपर बघत चला, कारण तेच प्रश्न वारंवार रिपीट होत असतात आपल्या या सरळ सेवेला, त्यामुळे आपल्याला GSमध्ये चांगले मार्क्स कव्हर करता येईल. तर पुढला प्रश्न बघूयात. प्रश्न 27, मिनी संविधान कशाला म्हणतात? तर याचं उत्तर आहे 42वी घटना दुरुस्ती, याला मिनी संविधान असे म्हणतात. प्रश्न 28, भारतीय राज्यघटनेने कोणत्या प्रकारचे नागरिकत्व दिले आहे? तर भारतीय राज्यघटनेने आपल्याला एकल नागरिकत्व दिलेलं आहे. प्रश्न 29, ब्रिटिश संसदेने भारतीय स्वातंत्र्य कायदा कधी मंजूर केला? तर याचं उत्तर आहे 18 जुलै 1947. प्रश्न 30, संविधानातील कलम 356 कशाशी संबंधित आहे? तर याचे उत्तर आहे राज्यात राष्ट्रपती राजवट.
मित्रांनो, राष्ट्रपतीच्या बाबतीत जेवढेही कलम आहेत तेवढे सगळे पाठांतर करून ठेवा, कारण ते सगळे महत्त्वाचे आहेत आणि तेच ते रिपीट होत असतात. नेक्स्ट व्हिडिओ आपला महत्त्वाच्या कलमावर आधारित राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढच्या लेक्चर नक्की बघा.